AMRAVATI शहरातील सर्व ड्रायव्हर संघटना आणि ट्रान्सपोर्टर संघटना यांना आव्हान आहे की आपण जो मागे संप पुकारला होता त्यानंतर जे ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट असोसिएशनकडून क्लॅरिफिकेशन आलेलं आहे आणि त्यांची जी बैठक झाली होती केंद्रीय गृह सचिवांशी, त्यात त्यांनीसुद्धा ॲश्युरन्स केलं होतं की ह्या कायद्याबद्दल जी अंमलबजावणी आहे ते करण्यापूर्वी आपल्याशी संघटनाशी सर्व चर्चा करूनच पुढचा आदेश देण्यात येईल. त्यामुळं जो आता ड्रायव्हर्स आणि त्यांच्या संघटनामध्ये जो जे काही अफवा पसरवत आहेत किंवा जे त्यांच्यामध्ये संभ्रम पसरवल्या जात आहे की काही ॲश्युरन्स दिलं नाही, हे चुकीचं आहे. केंद्रीय स्तरावरून जे गृहमंत्रालयाने स्टेटमेंट जारी केलेलं आहे की कुठल्याही प्रकारची आता अंमलबजावणी नाही आणि ज्यावेळेस करण्याची वेळ येईल ते चर्चा केल्यानंतरच त्यामध्ये होणार आहे. त्यामुळं कोणीही कायदा हातात घेऊ नये, कोणत्याही प्रकारचं आंदोलन करण्या करू नये. करायचं असेल तर संवैधानिक मार्गाने करावे, निवेदन द्यावे. कुठेही रस्त्यावर येऊन कोणत्याही ड्रायव्हरला, इतर वाहन चालकाला अडवून त्याच्या धमकी देणे, त्याला मारहाण करणे किंवा रस्त्यावरून पॅसेंजर उतरवणे अशासारखे कृत्य करू नये. आणि असं जर करताना आढळलं तर कडक कायदेशीर कारवाई पोलीस विभागाकडून करण्यात येईल. तरी सर्व ड्रायव्हर्स बंधूंना विनंती आहे आणि सूचना आहे की आपण कायदेशीर जे आहे मार्गाने आंदोलन करावं. कुठल्याही प्रकारे जे आहे कायदा हातात घेऊ नये. जे कोणी कायदा हातात घेतील किंवा जे याच्यामध्ये ड्रायव्हर्सला आंदोलन करण्यासाठी उद्युक्त करत आहेत किंवा Social मीडियामध्ये चुकीचे मेसेज सर्क्युलेट करत आहेत, अशा लोकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.